नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कांदा चाळ योजना म्हणजेच की कांदा अनुदान प्रतीक्षेत असलेले जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार बावीस तेवीसमध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये किलो अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं. हेच अनुदानाचं वितरण होत असताना राज्यातील बरेच सारे शेतकरी आता कांद्याची नोंद करणं, ई पीक पाहणी करणं किंवा इतर काही कारणास्तव या कांदा अनुदानामधून बाद करण्यात आलेले होते. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून विरुद्ध संघर्ष करण्यात आलेला होता. अनेक शेतकरी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, शेतकरी संघटनेच्या माध्यमातून यांच्या विरुद्ध आवाज उठवण्यात आलेला होता. अखेर या पावसाळी अधिवेशनामध्ये कांदा उत्पादक जे शेतकरी आहे त्यांच्या वितरणासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. निधीपूर्वी मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता निधी या पात्र करण्यात आलेला आहे. कांदा उत्पादक करण्यासाठी मंजूर देण्यात आलेली आहे. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं थकीत असलेलं अनुदान हे अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख रुपयाची निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये आर्थिक वर्षामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दोनशे रुपये क्विंटलपर्यंत अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्या अंतर्गत फेर तपासणीसाठी पात्र झालेले, छाननी अंतर्गत पात्र झालेले शेतकरी आहे, अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे.